मंडळी नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अशा नवीन विषयावर चर्चा करीत आहोत की बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ओयो हॉटेलमध्ये अविवाहित जोडप्यांना अटक होऊ शकते का? तर या संबंधाचे हे वृत्त आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, ओयो हॉटेल हे एक प्रकारचे अविवाहित प्रेमयुगलकांसाठी हक्काचे राहण्याचे ऑप्शन आहे. परंतु याच हॉटेलमध्ये राहण्याचे कोणते फायदे आहेत याबाबत आपणास माहिती असणे आवश्यक आहे. ओयोने नुकतंच बदल केलेले नियम. ओयो संलग्नित मेरठ शहरातील सर्व हॉटेल्सकरिता नियमात बदल केला असून मेरठ शहरात केवळ अविवाहित जोडपेच राहू शकतील अशी सुधारित तरतूद करण्यात आली आहे. याकरिता मेरठ शहरात ओयो हॉटेल्समध्ये राहण्यासाठी विवाहित असल्याबाबतचा पुरावा सादर करावा लागणार आहे. संविधानातील कलम 21 नुसार नागरिकांना स्वातंत्र्य. संविधानातील कलम 21 अंतर्गत सदर ओयो हॉटेल्समध्ये 18 वर्षापेक्षा अधिक जोडप्यांना कायदेशीररित्या कोणत्या हॉटेल्समध्ये राहण्याचे स्वातंत्र्य आहे. अशा जोडप्यांना अटक केली जाऊ शकत नाही. परंतु यामध्ये दोघांच्या संमती असणे आवश्यक असेल. अशावेळी पोलिसांकडून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करू शकत नाही. याबाबत न्यायालयाने देखील सन 2019मध्ये दिलेल्या निर्णयात सकारात्मक निर्णय दिलेला आहे. याकरिता जोडप्यांमध्ये कायदेशीर कागदपत्रे असणे आवश्यक आहे. याबाबत ओळखीचा पुरावा, वयाचा पुरावा सोबत असणे आवश्यक असेल. बंधूंनो, हा विषय आपल्या व्हिडिओपेक्षा जरी वेगळा असला तरी बऱ्याच लोकांचे कमेंट्स होते म्हणून बनवला. अशा प्रकारचे जनरल माहितीचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही लाईक शेअर करू शकता, चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करू शकता किंवा असले व्हिडिओ जर नको असतील तसं करू शकता. आपण त्यांच्यासाठी काहीतरी वेगळी खास सुविधा माहिती पोहोचवण्याची करू शकतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.